नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीने मेगा ब्लड डोनेशन कॅम्प 2024 संपन्न. नगर मोबाईल असोसिएशनच्या कार्याची दखल देशपातळीवर घेतली जात आहे, आमदार संग्राम जगताप. समाजामध्ये आपण काम करीत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो, या भावनेतून अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशन जिल्हास्तरावर मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन करीत आपले कर्तव्य पार पाडत असतात. विचार हा सकारात्मक असला पाहिजे, त्यातून चांगले उपक्रम राबवले जातात. रक्तदान शिबिरे ही काळाची गरज असून गरजू रुग्णांपर्यंत मदतीचा हात पोहोचला जातो. नगर शहर हे जिल्ह्याचे ठिकाण असून या ठिकाणी आरोग्य सुविधा उपलब्ध असल्यामुळे ग्रामीण भागातील रुग्ण मोठ्या संख्येने उपचार घेण्यासाठी येत असतात. यावेळी रक्ताची आवश्यकता पडते. या रक्तदान शिबिराचा उपयोग नक्कीच गरजू रुग्णांना होईल. नगर मोबाईल असोसिएशनचे सामाजिक कार्य राज्यस्तरावर असून त्याची दखल देशपातळीवर घेतली जात आहे. कैलासवासी भावेश सोलंकी यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. टिळक रोड नंदनवन लॉन येथे अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीने ब्लड डोनेशन कॅम्प 2024चे उद्घाटन आमदार संग्राम जगताप व जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, महाराष्ट्र मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अजित जगताप, जिल्हा अध्यक्ष अजित पवार, माजी उपमहापौर गणेश भोसले, अविनाश घुले, प्राध्यापक माणिकराव विधाते, संजय चोपडा, विकी जगताप, गिरीश अग्रवाल, कमलेश भिंगारवाला, यश मेहता, रितेश सोनी मंडलेचा, सतीश लोढा, सुदाम वाडे, श्रीपाल ओहस, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, दगडूमामा पवार, संभाजी पवार, अमित बुरा, गोरख पडोळे, अतुल रचा, मनीष चोपडा, संजय जाधव, संतोष बलदोटा, रितेश सोनी मंडलेचा, साजिद खान, हिरा शेठ खूबचंदानी, प्रीतम तोडकर, राहुल सोनी मंडलेचा आदीसह असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ म्हणाले की, अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशनचा रक्तदान शिबिराचा उपक्रम सकारात्मक आहे. जिल्हाभरातील मोबाईल व्यावसायिक एकत्र येऊन समाजासाठी आरोग्यदायी उपक्रम राबवत युवकांमध्ये ऊर्जा व प्रेरणा देणार आहे, असे ते म्हणाले. अजित जगताप म्हणाले की, अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीने गेल्या 5 वर्षापासून कैलासवासी भावेश सोलंकी यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर घेतले जात आहे. आता या शिबिराला मोठे स्वरूप प्राप्त झाले असून जिल्हाभरातील सुमारे 5000 मोबाईल व्यावसायिक व ग्राहक रक्तदान करत असतात. समाजामध्ये रुग्णांना मोठ्या प्रमाणात रक्ताची आवश्यकता भासत असते.
त्यांना तातडीने रक्त उपलब्ध व्हावे यासाठी असोसिएशन एक दिवस आपले दुकान बंद ठेवून रक्तदान शिबिरामध्ये भाग घेत असतात. या रक्ताचा उपयोग डायलिसिस, थॅलेसेमिया व शस्त्रक्रिया करणाऱ्या रुग्णांना होईल. संग्राम भैया सोशल फाउंडेशन यांचे मोलाचे सहकार्य लाभत असते, असे ते म्हणाले. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांनी मनोगत व्यक्त करीत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रसाद बेडेकर यांनी केले तर आभार प्रदर्शन अजित पवार यांनी केले. अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीने आयोजित मॅगो ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी रक्तदान करत सामाजिक उपक्रमाला प्रोत्साहन दिले. रक्तदान करण्यासाठी शहरातील सर्व रक्तपेढ्यांना निमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये मोबाईल व्यावसायिक, ग्राहक व महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत सुमारे 5000 रक्तपिशव्यांचे संकलन झाले, अशी माहिती अजित जगताप यांनी दिली.
खरं तर एमरा जे अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशन ही जी संघटना ही गेल्या काही वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि ह्या संघटनेचे प्रमुख एक मार्गदर्शक होते स्वर्गवासीय भावेजी सोलंकी यांच्या स्मरणार्थ गेल्या एक वर्षभरापूर्वी त्यांच्या स्मरणार्थ एक ब्लड डोनेशन कॅम्प नगरमध्ये या संघटनेने आयोजित केला गेला होता आणि त्याला एक चांगला प्रतिसाद हा करताना आपल्याला पाहायला मिळाला. म्हणून या एमरा या संघटनेने पुढाकार घेतला की या वर्षी देखील तसा एक कॅम्प आपल्याला आयोजित करायचा आणि याच्यामध्ये I love नगरचं फाउंडेशन असेल की एमरा मोबाईल असोसिएशन असेल, अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना आहेत की ज्यांनी याला पाठिंबा दिला, पाठबळ दिलं. आणि फक्त पाठबळ नाही तर याच्यामध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर सहभागी देखील लोक आपल्याला सकाळी 6:30ला पहिला डोनर या ठिकाणी करता रक्तदान करत होता. हे एक वैशिष्ट्य आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागेल. आणि मला खात्री आहे की हा ब्लड डोनेशन कॅम्प हा ज्यावेळेला झाला तर यांनी नगर जिल्ह्याचा एक रेकॉर्ड ब्रेक केला. सर्वात जास्त हे ब्लड डोनेशन कॅम्प हे यांनी केलं. आणि आज जर याचं प्राथमिक स्वरूपामध्ये होत असला तरी 2 दिवसापूर्वी देखील तालुका तालुका स्तरावरती झालेला आहे. जवळपास याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून मिळून संपूर्ण जिल्ह्यात जर यांचं कॅल्क्युलेशन केलं तर तो देखील जवळपास 1200 ते 1500चा आकडा हा त्यांचा ब्लड डोनेशनचा झालेला आहे. म्हणजे हा मला वाटतं किमान 4-5 हजारच्या पुढे हा आकडा जाईल, कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा आणि शहराचा धरून. त्यामुळं अशाच पद्धतीनं लोकांनी पुढच्या काळामध्ये असंच ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करावा, कारण ब्लड डोनेशन म्हणजे ही कुठल्याही बाजारामध्ये न मिळणारी वस्तू आहे.
मी सर्व सन्माननीय पाहुण्यांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
कुठल्याही प्रकारे आपल्याला खरेदी उपलब्धता होऊ शकत नाही.
आणि
जोपर्यंत डोनर मिळत नाही तोपर्यंत ब्लड मिळू शकत नाही. त्यामुळं एमरा अहमदनगर मोबाईल रिटेलर असोसिएशन या संस्थेचे मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो.
अतिशय भव्य असा कॅम्प आदित्य जगताप यांनी या ठिकाणी आयोजित करून नगरकरांच्या इतिहासामध्ये अजून एक सुवर्ण क्षण ॲड केलेला आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आपण 5000चं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. सकाळी मी आलो होतो त्यावेळी 500 क्रॉस केला होता 10:30च्या दरम्यान, आता तर 1000 क्रॉस केलेला आहे. या स्पीडने गेलो तर आपण 5000च्या पुढे जाऊ याच्याबद्दल काय शंका माझ्या मनात तर नाही आहे. आपण या शहराच्या दृष्टीने एक नावलौकिक मिळवण्याचा आणि एक पॉझिटिव्ह इंडिकेशन देशाला, जगाला देण्याचा जो हा प्रयत्न केलेला आहे.
मेगा ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये उपस्थित माननीय आमदार संग्राम भैयाजी जगताप, आदरणीय जिल्हा कलेक्टर सिद्धरामजी सालिंदर, येथे उपस्थित नरेंद्रजी फिरोदिया, आणखी आपले स्टेजवर उपस्थित सर्व सन्माननीय गणमान्य महोदय, अहमदनगर मोबाईल रिटेलर्स असोसिएशनच्या वतीने आज जो मेगा ब्लड डोनेशन कॅम्प आज आयोजित केलेला आहे, ते खरं तर एक चांगला उपक्रम आहे. आपण म्हणतात की रक्तदान महादान आहे, ते सर्वात मोठा दान आहे.
अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशनसाठी, या कॅम्पसाठी की ज्यांनी हे सगळे पुढाकार घेतले, हे सगळे हॉस्पिटलसाठी, त्यांच्या स्टाफसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. 1000 बॉटल्सचा टप्पा आत्ताच पूर्ण झाला आहे आणि एक तासाभर पूर्वी मी जेव्हा ब्लड डोनेट केलं तेव्हा 750चा आकडा होता आणि आत्ताही आपण पाहतोय की जास्तीत जास्त लोक आपलं ब्लड डोनेट करायला येत आहे.